तर बघा, पाचवा प्रश्न आहे, ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी व एम एक्स अधिक एन वाय बरोबर डी या एक सामायिक समीकरणांमध्ये जर A N is not equal to B M, म्हणजेच ए एन आणि बी एम हे बरोबर नसणार आहेत, तर दिलेल्या समीकरणांना तर याच्यामध्ये कोणतं उत्तर योग्य आहे? तर बघा, जर अशी कंडिशन येत असेल, म्हणजेच A N is not equal to B N अशी कंडिशन येत असेल, तर त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ए, म्हणजेच या ठिकाणी एकच सामायिक उकल असेल असं त्याचं योग्य उत्तर असणार आहे. ओके, सो अशा पद्धतीने आपल्याला हा पाचवा प्रश्न जो आहे तो सोडवायचा होता. सो पहिला जो प्रश्न आहे बहुपर्यायी तो आता या ठिकाणी आपला झालेला आहे. आता दुसरा प्रश्न काय आहे ते सुद्धा आपण आता दुसरा प्रश्न बघा, दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी पुढील सारणी पूर्ण करा. आता हा जो प्रश्न आहे तो मार्च दोन हजार वीस मध्ये बोर्डासाठी त्यांनी विचारलेला होता. ठीक आहे, त्याच्यामुळे हा जो प्रश्न आहे तो व्यवस्थित आता लक्षपूर्वक आता बघायचा आहे. तर या ठिकाणी बघा त्यांनी एक्स वायची किमती दिलेल्या आहेत. ओके, सो या ठिकाणी बघा एक्सची किंमत आपल्याला वजा पाच दिलेली आहे आणि या ठिकाणी वायची किंमत शून्य दिलेली आहे. ओके, आता आपल्याला त्याची जी निर्देशक आहे ते दोन्हींचे निर्देशक काढायचे आहेत. फक्त आपल्याला हा टेबल सॉल्व्ह करायचा आहे, आपल्याला याच्यावरून आलेख आहे तो काढायचा नाही, फक्त ही सारणी आपल्याला पूर्ण करायची आहे. आता उत्तरामध्ये लिहित असताना सुरुवातीला जे समीकरण त्यांनी आपल्याला विचारलं आहे ते समीकरण आपण लिहूया, दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन. ओके, आता एक्सची किंमत त्यांनी आपल्याला वजा पाच दिलेली आहे ती आता आपण या समीकरणामध्ये लिहूया, दोन गुणिले वजा पाच वजा सहा वाय बरोबर तीन. ठीक आहे, आता हे आपण सॉल्व्ह करूया. पाच दोन्ही दहा, वजा असल्यामुळे इथं वजा दहा येतील, वजा सहा वाय बरोबर तीन. ओके, सो आता हे आपण सॉल्व्ह करूया, वजा दहा. आता बघा तीन आहेत ना ते आपण या साईडला घेऊया, म्हणजेच अधिक तीन आहे ते काय होतील, वजा तीन होतील, म्हणजेच वजा तीन बरोबर. आता वजा सहा वाय आहेत पलीकडे गेले की ते अधिक सहा वाय होतील. ओके, म्हणजेच आता ही स्टेप आपल्याला नेक्स्ट स्टेप आपल्याला कशी मिळेल बघा, वजा दहा आणि वजा तीन म्हणजेच वजा तेरा मिळतील बरोबर सहा वाय. ओके, म्हणजेच आता आपल्याला वायची किंमत मिळेल या ठिकाणी, म्हणजेच आता बघा वजा तेरा छेद सहा बरोबर वाय. ठीक आहे, सहा गुणिले आहेत पलीकडे गेले की ते भागिले होते, म्हणजेच वायची किंमत किती आलेली आहे बघा, वजा तेरा छेद सहा ही आलेली आहे. ठीक आहे, आता ही जी किंमत आहे वायची ती आपण आता काय करूया, वरती टेबलमध्ये पुटअप करूया. वायची किंमत इथे किती आलेली बघा, एक्स वजा पाच असताना वायची किंमत किती येते तर ती वजा तेरा छेद सहा येते. ओके, हे झालं आपलं उत्तर. आता वायची किंमत शून्य असताना एक्सची किंमत आपल्याला किती मिळेल? ओके, सो या ठिकाणी आपण आता लिहिणार आहोत. या ठिकाणी मी एक छोटी लाईन मारते. ओके, सो जे समीकरण आपल्याला दिलेलं आहे ते अगोदर आपण लिहून घेऊया, दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन. ओके, आता वायची किंमत आपल्याला शून्य घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजेच दोन एक्स वजा वायची किंमत शून्य आहे म्हटल्यावर तिथं काय होईल, शून्य होईल बरोबर तीन.